दीड वर्षात तीन तलाठी आणि एक सर्कल अधिकारी बदलले, पण तरीही एकदाही ना नोटीस, ना तपास, ना पंचनामा. फेरफार नोंदीमध्ये गंभीर हालचाली दिसतात. आवक जावक रजिस्टरमध्ये नोंदच नसणे, ऑनलाईन इनपुट नसताना फेरफार मंजूर होणे, हरकत नोंदवल्यानंतर लगेचच सात बारावर एंट्री करणे, विवादग्रस्त वही रिकामी आणि सरकारी प्रणालीवर खाजगी लोकांचा ताबा. तर मुख्य प्रश्न आजही अनुत्तरितच आहे. अधिकाऱ्यांचे आदेश लपवले गेले का? अर्ज कुठे गायब झाला? खाजगी इसमांना प्रवेश कोणी दिला? पाच वर्षाच्या नोंदींची तपासणी का झाली नाही? विशाल संभाजी वाईकर हे महसूल विभागाकडे फेरफार वही, विवादग्रस्त नोंदी, आवक जावक रजिस्टर, मेल लॉग, संगणक प्रणाली आणि खाजगी प्रवेश यांची सखोल पाच वर्षाची चौकशी सुरू करण्याची मागणी करत आहे.
तलाठी कार्यालय सरतापवाडी येथील जे आतापर्यंत तीन तलाट्यांची जी बदली झाली त्या तलाट्यांच्या बदलीनंतर आणि त्या ठिकाणी मंडलाधिकारी सर उरुळी कांचन या ठिकाणी ज्या मॅडमची बदली झाली त्या बदलीनंतर माझ्या अर्जाची स्थिती कायम राहिली. त्या अर्जावरती कुठल्याही प्रकारची जी हरकत आहे, फेरफारची जी मी हरकत घेतली होती त्या हरकतवरती आतापर्यंत कुठल्याही प्रकारची सुनावणी झाली नाही, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे मी आता खाजगी समावरती जो आवाज उठवला आहे त्या आवाज उठवण्याचं कारणही असंच आहे की मी जे ईमेलद्वारे प्राप्त झालेले महसूलच्या नऊ कार्यालयातील अर्ज जर त्या ठिकाणी गाळ होत असतील, स्वतः दिलेला अर्ज आहे तो अर्जही वाचून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल आणि आतापर्यंत ते जर अशा प्रकारचे जर अर्ज लपून ठेवण्याचे प्रकार घडत असतील, त्याच्यावरती टाळाटाळ होत असेल, त्यांनी केलेले जे नोंदी आहेत त्या नोंदी हे कायम ठेवणार असतील आणि त्या कायम ठेवलेल्या नोंदीमधून जर एखाद्यावरती अन्याय होत असेल आणि त्या अन्यायाला वाचा फोडायची असेल तर त्या ठिकाणी जे सरकारी दप्तर आहे, सरकारी दप्तर सुरक्षित पाहिजे. सरकारी दप्तरमध्ये जे आवक जावक वह्या आहेत, विवादग्रस्त प्रकल्पाच्या नोंदवह्या आहेत, त्या ठिकाणी फेरफार नोंदवताना कशा प्रकारचे आधी अर्ज घेतले जातात का, ते अर्ज घेतल्यानंतर त्या वह्यांची ज्या आवक जावक रजिस्टरमध्ये त्या अर्जाची नोंद केली जाते का, आवक जावकमध्ये नोंद केल्यानंतर सदर अर्ज हा गाव चावडी जो ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनवरती ते हे केलं जातं, प्रदर्शित केलं जातं. त्यावेळेस कळतं की त्या ठिकाणी कुठल्या तरी फेरफारची नोंद आलेली आहे आणि मग त्या फेरफारच्या नोंदीवर हरकत घेतल्यानंतर सदर हरकत ही विवादग्रस्त प्रकल्पाच्या नोंदवहीमध्ये नोंदवावं लागते आणि त्या हरकतीवरती मंडल अधिकाऱ्यामार्फत सुनावणी घेऊन त्या शंकेचं निरसन केलं जातं. कारण की ती हरकत घेण्यात येणारी ही नियमाच्या महसूलच्या नियमाच्या योग्य आहे का, त्या ठिकाणी ती नियमात बसत नाही. जर नियमात बसत नसेल तर आपण केलेले काम हे चुकीच्या पद्धतीचं आहे, त्याच्यावरती आवाज उठवला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी तो फेरफार रद्द केला जातो. हा प्रकार त्या ठिकाणी होऊ नये म्हणून मी केलेल्या हरकतीला त्या ठिकाणी जाणून बुजून लपवण्याचा प्रयत्न केला. नंतर महसूलच्याही नऊ कार्यालयाला केलेल्या आदेशालाही त्या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालं नाही म्हणून मला उत्तर देण्यात आलं. त्या उत्तराला केलेली अपील असूनही त्या अपीलवरती कुठल्याही प्रकारची सुनावणी केलं केली गेली नाही.
जर एका शेतकऱ्याला अशा पद्धतीची वागणूक दिली जात असेल, गेली दीड वर्ष मी या समस्येशी भांडत आहे, संबंधित व्यक्तींवरती कुठल्याही प्रकारची कारवाई जर होत नसेल, शेतकऱ्यांनी उठवलेल्या आवाजाला जर न्याय मिळत नसेल तर या ठिकाणी शेतकऱ्यासाठी कितीही कायदे आले, महसूलच्या मोठ्या मंत्र्यांनी कितीही कायदे काढले तरी शेतकऱ्याचं मरण काही संपणार नाही. शेतकरी हा अल्पभूधारक होत चाललेला आहे आणि तो अल्पभूधारकच राहणार. त्याच्या जे वैयक्तिक अधिकारावरती गदा येत आहे त्या गदे त्या अधिकारांचं जे त्याच्याकडनं नुकसान होत आहे त्याच्याकडे बघायला कोणताही महसूलचा अधिकारी तयार नाही. फक्त जे आदेश आहेत ते आदेश काढले जातात, जी आर काढले जातात, परंतु ते वरतीच राहतात. खालील जे मुख्य कार्यालय आहे, तलाठी कार्यालय असेल, मंडलाधिकारी कार्यालय असेल, यावरती त्या जी आरचा कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही. जर अशा पद्धतीचे खाजगी व्यक्ती त्या ठिकाणी काम करत असतील तर त्या ठिकाणी काम पाहणारे तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील, यांनी त्या ठिकाणी त्यांना जे आपल्या टेबलवरती बसायला मुभा दिली आहे, संगणकावर बसायला मुभा दिली आहे, कपाटाच्या चाव्या त्यांच्या हातात असतील तर अशा प्रकारचे अभिलेख ते हाताळत असतील, अशा प्रकारचे ईमेल ते हाताळत असतील तर जाणून बुजून जर यांच्याकडनं काही गोष्टी नकळत किंवा घडल्या असतील की त्या ठिकाणी ईमेल लपवले गेले आहेत, आलेले आदेश हे तीन तीन महिने जर त्या ठिकाणी लपून ठेवले गेले आहेत, त्यानंतर तलाठ्यांची बदली झाल्यानंतर दुसऱ्या तलाठ्यांना ते आदेश मिळालेच नाही तर त्या लोकांवरती कारवाई होऊ शकत नाही. जो अर्ज केलेला आहे त्या अर्जदाराला त्या अर्जाच्या उत्तरासाठी वारंवार यांच्या तलाठी कार्यालयात, मंडल अधिकारी असतील, तहसील कार्यालयात फेरफटका मारावा लागतो. जाणून कालांतराने तो व्यक्ती ते पाठपुरावा करून करून त्याचा नाद सोडून देतो आणि ह्यांचं फावतं, कारण की कुठलाही पाठपुरावा झाला नाही की त्याला काही लिमिटेशन असतं, पंधरा दिवसाचा कालावधी असतो हरकत घ्यायचा, हरकत नाही घेतली तर नोंद कायम धरली जाते. पण तुम्ही हरकत घेताना जर ती चावडीवरच नोंदवली नाही तर समोरच्या व्यक्तीला कळणार कसं की तुम्ही त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. बरं, जरी तुम्ही नोंद नोंदवली असेल तर तुम्ही रितसर नोंदवली आहे का, आवक जावक रजिस्टरवरती त्याची एंट्री घेतलेली आहे का? जर आवक जावक रजिस्टरच तुमचं त्या ठिकाणी एंट्री घेतली नसेल तर ती नोंद वैध मानायची कशी? जर ती नोंद तुम्ही घेतली आहे तर तुम्ही ती नोंदीचा फेरफार बनवला आहे, मग दोन फार फेर दोन फेरफार जर त्या ठिकाणी तुम्ही नोंदवता आणि एक फेरफार नामंजूर करता, मग नामंजूर झालेला फेरफार का नामंजूर केलाय त्याचंही तुम्ही शंकेचं निरसन त्या अर्जदाराचं करत नाही. अशा पद्धतीची जर कामं त्या ठिकाणी होत असतील तर ह्यांना पाठीशी घालणारं कोण आहे, या ठिकाणी बसणारं, यांचं डो डोक्याला डोकं लावणारं त्या ठिकाणी कोण आहे? या ठिकाणी काय आर्थिक फायद्यासाठी या गोष्टी केल्या जातात का? कारण की एकटा शेतकरी एवढ्या मोठ्या सिस्टीमची भांडू शकत नाही, त्याला बी बियाण्याचा खर्चच परवडत नाही, तर तो अशा गोष्टींना त्या ठिकाणी चहा पाणी देऊन कुठल्या गोष्टी करून घेण्याच्या मानसिकतेमध्ये तो नसतो. कारण तो ज्या व्यक्तींनी ते चुकीचं केलं आहे ते चहा पाणी देऊन सातबाऱ्याच्या नोंदीला प्रत्येक नोंदीला पैसे देऊन त्या ठिकाणी नोंदी करतात, असंही माझ्या त्या मूळ अर्जामध्ये जो मनो महसूलच्या खात्याला केला आहे त्या ठिकाणी मी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की पैसे घेऊन त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती नोंदी लावल्या जातात. जर पैसे घेऊन सातबाऱ्यावरती नोंदी लावल्या जातात तर मग हे पैसे जे डेव्हलपरकडनं दिले जातात हे पैसे महसूलच्या कोणत्या अधिकाऱ्याकडे जातात? जर एक खाजगी व्यक्ती ते पैसे घेत असतील तर गेल्या पाच वर्षातले यांचे आर्थिक व्यवहार तपासायचे, यांच्या खात्यावरती आलेले पैसे कशा पद्धतीने आलेत, कोणी दिलेत, ह्यांचे पूर्ण बँकेचे स्टेटमेंट रेकॉर्ड टोटल चेक करायचं. ह्या रेकॉर्डमध्ये जर काय आढळलं तर संबंधित त्यावेळेसचे तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील, इतर कोणत्या अधिकाऱ्यांचा त्याच्यावरती वरद हस्त असेल तर त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा संबंधित आर्थिक व्यवहारामध्ये अशा पद्धतीची चुकीची कामं आर्थिक व्यवहाराच्या लालसेपोटी केल्याप्रकरणी त्या लोकांना अर्जाचा कारवाईचा विलंब केल्याप्रकरणी जे काही सगळे कायदे असतील त्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती तत्काळ निलंबन करून गुन्हा नोंदवण्यात यावा. म्हणजे या खाजगी व्यक्तींमार्फत जी गळचेपी झालेली आहे, जी अर्जदाराची दिशाभूल झाली आहे, जे चुकीच्या पद्धतीचे सातबारे फेरफार त्या ठिकाणी नोंदवले गेलेले आहेत, याच्यावरती आवाज उठवण्यासाठी मी हा आता प्रसारमाध्यमांशी बोलत आहे की संबंधित अर्जदार मी स्वतः असून मी स्वतः त्या परिस्थितीला दीड वर्ष झुंजत आहे. तरी पण प्रशासनाला, महसूलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एकच मागणी आहे की सदर सरतापडे कार्यालयातील गेल्या पाच वर्षातला आवक जावक रजिस्टर विवादग्रस्त प्रकल्पाची नोंदवही आणि त्या ठिकाणी नोंदवलेले सातबारे याची चौकशी करून ते कशा पद्धतीने नोंदवले गेलेले आहेत आणि जे सातबारे नोंदवले आहेत त्या सातबाऱ्यांचं त्या ठिकाणी जी नोंद झाली आहे ती वैध आहेत का, ते महसूलच्या नियमामध्ये जो कसलाही कायदा असेल त्या कायद्यामध्ये बसतंय का, हे पहिली चौकशी करणं गरजेचं आहे. आणि जर बसत नसेल तर ते कोणी नोंदवलं, का नोंदवलं, त्यासोबतच या खाजगी व्यक्ती त्या ठिकाणी ज्यांची मी नावं त्या ठिकाणी अक्षय पिसाळ आणि भाऊसाहेब चौधरी ही नावं सांगितली आहेत, ह्या नाव लोकांचे त्या ठिकाणी आर्थिक व्यवहार तपासावे, त्यांचे बँक स्टेट बँक स्टेटमेंट तपासावे, ज्या लोकांनी त्यांना पैसे दिले आहेत ते का दिले, जरी त्या अकाउंटला पैसे आले असतील तर ते कशा पद्धतीचे आले आणि हे घेण्यासाठी ह्यांना कोणी प्रवृत्त केलं आणि घेतलेले पैसे यांनी कोणाला दिले, तर त्यावेळेसच्या त्या अधिकाऱ्यांवरती त्याचा जो जाब आहे तो विचारण्यात यावा, एवढी माझी प्रशासनाला मागणी आहे. एवढं बोलून माझा वेळ थांबवतो.